नमस्कार मित्रांनो, जय Balumama. Balumama या Balumama farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज या ठिकाणी बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे. कोकऱ्यांना जे आहे स्पेशल कोकऱ्यांसाठी आपण या ठिकाणी जे खाद्य आहे ते खाद्य थोडंसं जे आहे ते किरडीतली मका जे आहे ते त्यांना आपण एका टायमाला देत असतो. तर त्या ठिकाणी बघा किरळीची मका दिल्यानंतर बघा किती आवडीनं त्यांचे फास्ट खाण्याची प्रोसेस चालू आहे. खुराक खाऊन आता केळीची मका खात आहेत बघा. तर असं जरा थोडंसं चांगल्या प्रकारचं त्यांना खाद्य, चांगल्या प्रतीचं आपण जे म्हणतो ते चांगल्या प्रतीचं खाद्य जर आपण यांना दिलं तर 100% तुम्हाला या ठिकाणी त्यांचं ग्रोथ जे आहे ते होताना दिसेल. तुम्हाला दिसतील या ठिकाणी पिल्लं बघा, साधारणतः एक 4 महिन्याचे पिल्लं आहेत, बघू शकताय काही क्वालिटीची पिल्लं तयार झालेली आहेत. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर 100% तुम्हाला या ठिकाणी प्रॉफिट मिळेल. खुराकासोबतच चांगल्या प्रतीचं खाद्य जर यांना दिलं तर 100% 100% मी सांगेन की या ठिकाणी तुम्हाला प्रॉफिटच राहील. असा विचार करायचा नाही की आता याला खुराक इतकं दिल्यानंतर किती नफा आणि किती तोटा, याचं सगळ्याचं गणित करून जर चांगल्या प्रतीचं खाद्य दिलं खुराकापेक्षा तर 100% तुम्हाला क्वालिटी या ठिकाणी मेंटेन झाली दिसेल व पिल्लंसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बघा. हे तशी 18 दिवसाचं पिल्लू झालेलं आहे बघा, काय क्वालिटीचं पिल्लू आहे. तर अशा पद्धतीने जर पिल्लं तुमच्या फार्मवरती जर तयार झाले तर तुम्हाला याला कोणत्याही प्रकारचं आपण अजून दूध वगैरे किंवा खुराक वगैरे देत नाही. ह्यांच्यासोबतच जे काही खाईल ते याला असते. अजून यांचं तोंड पण पुरत नाही आहे याच्यामध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. माहिती जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली, योग्य वाटली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.